नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. घरात काम करणाऱ्या आईनं आपल्या चार वर्षांच्या बाळाला कपाटावर बसवलं. काम करणाऱ्या आईकडे ते बाळ पाहतं, कपाटावरून उठतं आणि त्याच्या मागं असणाऱ्या खिडकीवर जाऊन बसतं. अचानकच त्याचा तोल खिडकीच्या दिशेला जातो आणि आईच्या डोळ्या देखतच बाराव्या मजल्यावरून ते बाळ थेट खाली कोसळतं. सत्तावीस सेकंद, फक्त सत्तावीस सेकंदातच एका आईनं आपल्या बाळाला कायमचं गमावलं. ज्या बाळाला नऊ महिने पोटात जपलं, ज्या बाळासाठी त्यांनी आयुष्यभराची स्वप्न पाहिली, तेच बाळ तिच्या डोळ्या देखत थेट बाराव्या मजल्यावरून खाली कोसळलं. लहान बाळांच्या बाबतीत हीच एक घटना घडली आहे असं अजिबात नाही. यापूर्वीही पालकांची नजर थोडी दूर झाली म्हणून त्यांनी आपल्या पोटच्या गोळ्याला गमावल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे या घटनांमधून आपण धडा घेणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओत मुंबईच्या वसईतल्या या व्हायरल व्हिडिओबद्दल तर जाणून घेऊयात, पण त्याचबरोबर अशा घटना टाळण्यासाठी काय करता येऊ शकतं, ज्यांनी अजून साधं जगही पाहिलं नाही अशा चिमुकल्यांची काळजी कशी घेता येऊ शकते याबाबतही जाणून घेऊ. त्यामुळे हा व्हिडीओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजाला पाझर फोडणारी ही दुःखद घटना मुंबईच्या वसई पूर्व भागातील नायगाव परिसरात घडली आहे. याच भागात नवकार नावाची एक इमारत आहे, ज्याच्या बाराव्या मजल्यावर चार वर्षांची Anvika Prajapati आणि तिचे आई वडील राहत होते. ही घटना कशी घडली तर माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार अन्विका आणि तिची आई बाहेर जात होती. यासाठी अन्विकाची आई चप्पल शोधत होती. त्यात चार वर्षांची अन्विका चप्पल बरोबर खेळायला लागली. आईनं आपल्या बाळाला रागवलं आणि तिला शेजारी असणाऱ्या चप्पल स्टँडवर बसवलं. याच चप्पल स्टँड मागे एक खिडकी होती. आता चार वर्षांचं बाळ, त्याला ना खिडकी माहितीये ना उंची. ते निरागस बाळ त्या स्टँडवरून उठलं आणि थेट त्याच्या मागे असणाऱ्या खिडकीवर जाऊन बसलं. तिथंच खेळत असताना त्याचा तोल ढासळला आणि ते बाळ थेट बाराव्या मजल्यावरून खाली कोसळलं. मी आता तुम्हाला जे काही सांगितलं ते फक्त सत्तावीस सेकंदात घडलं. आपली लेक थेट खाली पडली हे पाहून त्या आईनं एकच आक्रोश केला. तिचा आक्रोश ऐकून अन्विकाचे बाबा शेजारच्या खोलीतून पळत आले. ते थेट खाली अन्विकाकडे गेले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अन्विकाच्या डोक्याला जबर मार बसला होता. तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी चिमुरड्या अन्विकाला जागीच मृत घोषित केलं. या घटनेनंतर अन्विकाच्या आईवर काय बेतलं असेल, तिची आता काय अवस्था असेल याची कल्पनाही अंगावर शहारा आणणारी आहे. खिडकीला ग्रिल लावले नाहीत याची शिक्षा त्या दाम्पत्यानं आपल्या लेकीला गमावून चुकवली. या घटनेवरून अनेक चर्चांना उधाण आलं. अन्विकाला आईने कपाटावर बसवलंच का, खिडकीला ग्रिल लावले का नव्हते, असे अनेक प्रश्न यावरून विचारले जात आहेत.
पण लक्षात घ्या, घडणाऱ्या घटना वेळ काळ असं काहीच पाहून घडत नाही. त्या आईनं स्वप्नातही विचार केला नसावा तिची लेक असं काही करणार आहे. पण शेवटी ते चार वर्षांचं निरागस बाळ ते कपाटावरून उठलं आणि त्याचा तोल ढासळला. त्यामुळे यात असं केलं म्हणून तसं झालं असं बोलून चालणार नाही, कारण आपल्या आईबाबांजवळ असताना लहान लेकरांचा अपघात झाल्याची ही घटना पहिल्यांदाच घडली नाहीये. अगदी दोन आठवड्यांपूर्वी पुण्यातीलच एक घटना आहे. आई मोठ्या लेकीला शाळेत सोडायला गेली म्हणून लहान लेकीला तिनं घरातच राहू दिलं. आईनं जाताना घराला कुलूप लावलं. घरात राहणारी लहान भाविका थेट खिडकीवर चढली. त्या खिडकीला रेलिंग देखील होत्या, पण भाविका त्या रेलिंगमधून थेट बाहेर पडली आणि बाहेर लटकली. तिला ज्यावेळी आपण फसलो हे कळलं त्यावेळी भाविकानं जोरजोरात आरोळ्या ठोकल्या. पण या सगळ्यात भाविकानं खिडकी सोडली नव्हती. ती खिडकीला लटकून राहिली. हा सगळा प्रकार शेजाऱ्यांनी पाहिला. त्यांनी आरडाओरड सुरू केली. अशातच भाविकाच्या शेजारी अग्निशामक दलात काम करणारे योगेश चव्हाण घरीच होते. त्यांनी हा प्रकार पाहिला आणि लागलीच त्या चिमुरडीचं रेस्क्यू ऑपरेशन केलं. तिला खिडकीतून बाहेर काढलं, तिचा जीव वाचवला. सुदैवानं यात भाविका वाचली. यानंतर सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला नाशिकच्या पाथर्डी फाट्यावरील हॉटेल एक्सप्रेस इन मधली ही घटना पहा. बाबा आपल्या हर्षदा आणि ध्रुव नावाच्या दोन लेकरांना गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेले. परत येताना हॉटेलच्या पार्किंगमध्ये बाबा मोबाईलमध्ये होते. मुलगा ध्रुव अचानक पळत आला आणि शेजारून येणाऱ्या इनोव्हा कारच्या थेट टायर खाली गेला. ध्रुवच्या अंगावरून गाडीचं चाक गेलं. ही अचानक डोळ्याची पापणी लवते ना लवत इतक्या कमी वेळात घडलं होतं. वडिलांनी मोबाईलमधून डोकं वर काढलं आणि त्यांना हे सगळं दिसलं होतं. वडिलांचं लक्ष आपल्या लेकाकडे जाईपर्यंत लेकाच्या अंगावरून थेट गाडीचं चाक निघून गेलं होतं. ध्रुवला देखील रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यालाही डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या व्यतिरिक्त लहान बाळानं एक रुपयाचं नाणं गिळलं, त्याच्या नाकात शेंगदाणा अडकला, बाळ इथून पडलं, बाळ तिथून पडलं, अशा अनेक घटना घडत असतात. या घटना पाहून अनेकांचं मन सुन्न होतं. पण या घटना टाळण्यासाठी पालक म्हणून आपण काय करू शकतो त्यावर बोलूयात. लक्षात घ्या, या घटना दुर्दैव किंवा नजरचूक म्हणून टाळता येण्यासारख्या नाहीयेत. त्यामुळे यासाठी पालकांनी डोळ्यात तेल घालून मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं बाळ लहान आहे हे लक्षात ठेवून पालकांनी एक डोळा कायम आपल्या मुलांकडेच ठेवला पाहिजे. तुमच्या घराच्या खिडक्यांना ग्रिल बसवलाय का? ग्रिल बसवलं असलं तरी तिथं लहान मुलांना बसवू नका. विशेष म्हणजे अंतर कमी असलेल्या सेफ्टी ग्रिल वापरा. शक्यतो त्यावर जाळी लावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खिडकीजवळ टेबल, खुर्ची, खेळणे असं काहीच ठेवू नका. जर तुम्ही असं करत असाल तर ती फार मोठी चूक ठरू शकते. लहान मुलांशी बोलून त्यांना एकटं सोडू नका. त्यांच्याशी बोला. त्यांना सतत कुणाच्या तरी संपर्कात ठेवा. तू थांब, मी येतो, असं करू नको असं म्हणून त्यांच्यावर अजाणत्या वयातच विश्वास ठेवू नका.
दोन ते पाच वयोगटातील बाळांना चढणं, उड्या मारणं आवडतं. त्यामुळे घरात अशा गोष्टी म्हणजे सोफा, स्टूल, बेड यांसारख्या गोष्टी खिडकी किंवा जिन्याजवळ आहेत का हे तपासून घ्या. बाळ खेळताना ते किती उंचीवर पोचू शकतं याचा विचार करूनच घरातील वस्तूंची मांडणी करा. एमर्जन्सी परिस्थितीत काय करायचं यासाठी घरातच प्रथमोपचाराची पेटी ठेवा. डॉक्टरांचा नंबर आणि जवळच्या हॉस्पिटलची यादी तयार ठेवा. बाळ गिळू शकतील अशा वस्तू म्हणजे नाणं, बटन, खेळण्याचे छोटे बाक यांच्यापासून घर स्वच्छ ठेवा. जर घरात काम असेल, तुम्हाला बाहेर जावं लागणार असेल तर शेजारी, आजी आजोबा, नातलग किंवा जवळच्या विश्वासू व्यक्तीला बाळाची काळजी घेण्यासाठी सांगा. मी पाच मिनिटात येतो या विश्वासावर बाळाला एकटं ठेवू नका. मुलं निरागस असतात, त्यांना धोका काय, जबाबदारी काय याचीच जाणीव झालेली नसते. त्यामुळे जबाबदारी आपली पालकांची आहे. आपल्या एका चुकीनं त्यांचं आयुष्य जातं आणि आपलं देखील. हे टाळायचं असेल तर सजग राहा, सावधान राहा. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.